मी आज आलेली आहे लातूरमधील प्रसिद्ध असे मंदिर आणि त्याची इतकं म्हणजे मी ऐकलेलं होतं आणि मला सिद्धेश्वराचे दर्शन घ्यायची खूप इच्छा होती. बऱ्याच दिवसापासून मी प्रयत्न करत होते की सिद्धेश्वराच्या दर्शनाला जावं, म्हणून योग काही आला नाही. पण आज पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजी आज मला सिद्धेश्वराचं दर्शन झालं आणि त्यानिमित्त मी आज मंदिरात दर्शनासाठी आलेली आहे. तुम्ही पाहत आहात की मंदिरात कसं आहे, मंदिराच्या पायऱ्या कशा आहेत, अगदी दगडाचं बांधकाम आहे मंदिराचं सुरुवातीपासूनच. हे जरी नवीन बांधकाम असलं तरी हे दगडाचंच बांधकाम केलेलं आहे. आणि इथं जे मंदिर आहे ते खूप असं प्राचीन मंदिर आहे, सातशे वर्षापूर्वीचं आहे. पण या मंदिराचं बांधकाम बाराव्या शतकामध्ये झालेलं आहे. बाराव्या शतकामध्ये राष्ट्रकूट राज्यांचं राज्य होतं. त्या राज्यापैकी अमोघवर्ष तिसरा या राजानं या मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि आणि तेव्हापासून म्हणजे बारा बाराव्या शतकापासूनचं हे मंदिर आहे. आणि इथं मंदिरामध्ये सातशे वर्ष जुने असे शिलालेख आहेत आणि त्याच्यामध्ये त्या शिलालेखामध्ये या मंदिराविषयी माहिती दिलेली आहे. आणि याच्या बाजूला बारव पण आहे मंदिराच्या बाजूला. असं सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिराचं बांधकाम हे पूर्ण दगडी बांधकाम आहे. आणि इथला नंदी पण किती प्रशस्त आणि मोठा आहे. आणि नंदीचं दर्शन घेऊन मी आता सिद्धेश्वराच्या गाभाऱ्यात जात आहे, तिकडं म्हणजे दर्शनासाठी जाणार आहे. तर हा म्हणजे मंदिराचा परिसर तुम्ही पाहतात किती सुंदर असं मंदिर आहे. आणि या मंदिराचा जीर्णोद्धारसुद्धा केलेला आहे. पण जीर्णोद्धार म्हणजे एकोणीसशे दहाला जीर्णोद्धार केलेला आहे. त्यावेळेला म्हणजे हे जे मधला गाभारा होता, गाभाऱ्याचं म्हणजे थोडंसं स्पेस वाढवलेला आहे, जेणेकरून भक्तांना उभं राहता येईल म्हणून. आणि आरती वगैरे होते. आ दर सोमवारी इथं महाआरती होत असते, खूप गर्दी असते सोमवारी संध्याकाळी. आणि हे मंदिर सकाळी साडेपाच वाजल्यापासून उघडं होतं उघडं असते, तर रात्रीची आठची आरती झाल्याच्यानंतर हे मंदिर बंद होत असते. तर मंदिराच्या गाभाऱ्यात मी बसलेली आहे आणि मंदिरातील शिवलिंगाचं दर्शन घेतलेलं आहे, सिद्धेश्वराचं दर्शन घेतलेलं आहे आणि प्रसाद घेऊन मी आता मंदिराच्या बाहेर येत आहे. तर मंदिरामध्ये जाऊन इतकं शांतपणे मला म्हणजे दर्शन घेता आलं आणि इतका म्हणजे चांगला योग होता की आज सोमवार होता. सोमवारच्या दिवशी मला दर्शन झालेलं आहे. दर्शन घेऊन येऊन मी बाहेर बसलेली आहे थोडंसं. आता तुम्ही पाहू शकता की बाहेरचं हे सभामंडप किती मोठं आहे, भव्य असं मंडप आहे, भव्य दिव्य असं मंडप आहे. आणि मंदिराचं पूर्ण बांधकाम हे दगडी बांधकाम आहे, मनमोहक असं बांधकाम आहे. आता या बांधकामाच्या विषयी मी काय वर्णन करू शकते हे पुरातन विभागातल्या लोकांनाच पाहावं लागेल.